या कचरा कोंडीवरनं आता भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये राजकारण होताना दिसतंय, कारण फुरसुंगीचा प्रश्न सुटला नाही तर राजीनामा देईन असा इशारा शिवसेनेचे राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी दिलाय. आज शिवतारे यांनी फुरसुंगीतल्या आंदोलकांची भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांनी पालकमंत्री गिरीश बापट यांचा जाहीर निषेध केला आणि फुरसुंगी ग्रामस्थांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. मुख्यमंत्र्यांनी फुरसुंगीचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलंय. येत्या 15 दिवसात हा प्रश्न सुटला नाही तर स्वतः आपण फुरसुंगीकरांसोबत आंदोलनामध्ये सहभागी होऊ असंही शिवतारे म्हणाले. त्यामुळे आता शिवसेना आणि भाजपच्या राजकारणामध्ये पुण्याचा कचरा प्रश्न आणखी चिघळणार का हाच प्रश्न आहे.
पूर्णपणे कसं एक्झिक्युशन करणार हे आणि त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. आता हवेत बसायचं नाही, पूर्णपणे कसं एक्झिक्युशन करणार हे लोकांच्या समोर मांडू आणि त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ.
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय
मुख्यमंत्र्यांनी शब्द, त्यांचा शब्दच घेऊन आलोय ना मी. म्हणून मी काय सांगितलं, जर ऍक्शन झाली नाही तर 15 दिवसानंतर जर याच्यामध्ये मार्ग निघाला नाही, मी बसेल स्वतः इथे.
आणि वेळ पडली तुम्ही राजीनामा द्या.
अगदी जर याच्यात सरकार हे अपयशी ठरत असेल, देईल राजीनामा. जर अपयशी ठरत, टाइम दिला पाहिजे. मी म्हटलं पहिला आंदोलन करता मी आहे, मी ती सुरुवात केलेली आहे, आज मी तिथला आमदार आहे. हा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे, माझी मानसिकता आहे. जबाबदारी ज्यांनी घ्यायची ते मागे पुढे पडले असतील त्याच्याबद्दल मी निषेध सुद्धा करतो. मी पालकमंत्री आले नाही, त्यांनी हे केलं, मी त्याचा निषेध सुद्धा केला, टीव्हीवरून महाराष्ट्रात केला.
दरम्यान फुरसुंगी वासियांनी आपला आक्रमक पवित्रा कायम ठेवत मूक आंदोलन छेडलंय. तोंडावर काळ्या पट्ट्या बांधत ग्रामस्थांनी कचरा डेपोचा निषेध केला. तर दुसरीकडे पुण्यातील कचरा टाकण्यास जागाच नसल्यामुळे पुण्याची अक्षरशः कचरापेटी झाली आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग जमा झालेले आहेत. त्यातच पिंपरी सांडसमधील गावकऱ्यांनी देखील प्रस्तावित कचरा डेपोला विरोध केलाय. त्यामुळे हा प्रश्न आता आणखी चिघळलेला बघायला मिळतोय.
नगरपालिकेचा जो 25 वर्षाचा उरळी देवाच्या आणि फुरसुंगी ग्रामस्थांना त्रास होतोय, या आंदोलनात आम्ही कुठल्याही प्रकारे.
आणि याचबद्दल अधिक माहिती देण्यासाठी थेट पुण्याहून आपले प्रतिनिधी Bhakti Bisure आता आपल्यासोबत आहेत. भक्ती, एकीकडे राज्यमंत्री भेट देत आहेत, आश्वासन देत आहेत की 15 दिवसात प्रश्न सुटणार आणि त्यासोबतच राजकारण देखील बघायला मिळतंय. काय सद्यस्थिती आहे, काय नेमकं आता घडतंय?
अश्विन, राजकारण होताना तर पाहायला मिळतच आहे, कारण कालपर्यंत जे ग्रामस्थ जे या सगळ्या कचरा डेपोच्या विरोधात लढतायत, जे बोलत होते समोर येऊन, ते आज मात्र कुठलीही प्रतिक्रिया द्यायला नकार देत आहेत.
हो
आज त्यांनी तोंडावरती काळ्या पट्ट्या बांधलेल्या आहेत आणि आज ते आपण काहीही बोलणार नसल्याचं म्हणतायत. राज्यमंत्री इथे आले होते, जे की या स्थानिक भागाचे आमदार सुद्धा आहेत आणि ते आल्यामुळे खरं म्हणजे काहीतरी चर्चा इथे होईल अशी अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात आज इथे काहीही चर्चा झालेली नाहीये.
हो
राज्यमंत्री आल्यानंतर काळ्या फिती तोंडाला बांधलेल्या ग्रामस्थांची त्यांनी भेट घेतली, काही चर्चा होणं अपेक्षित होतं, पण ते कुठलीही चर्चा प्रत्यक्षात न घडताच निघून गेलेले आहेत. अजून सुद्धा इथले ग्रामस्थ जे आहेत ते तोंडावरती काळ्या फिती बांधून इथे बसलेले आहेत आणि जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या मार्गांनी आपलं आंदोलन, आपला निषेध जो आहे तो आपण चालू ठेवू असं ग्रामस्थांकडनं बोलून दाखवलं जात आहे. एक प्रकारे Vijay Shivtare इथे आले, त्यांच्या एकूण त्यांची जी सगळी आजची भाषा होती ती अशी होती की पालकमंत्री आले नाहीत, पालकमंत्र्यांनी जबाबदारी घेतली नाही, पण मी मात्र मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन आलेलो आहे, मुख्यमंत्र्यांची सूचना घेऊन इथे आलेलो आहे आणि 15 दिवसांमध्ये हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने यापुढे सगळी जबाबदारी मी घेतो आहे. ज्यांनी ही जबाबदारी घेतली नाही त्यांचा मी निषेध करतो, पण यापुढे हा प्रश्न कसा सुटेल आणि हा उरळी फुरसुंगीचा जो कचरा डेपो आहे तो कायमस्वरूपी कसा बंद होईल ही संपूर्णतः माझी जबाबदारी असल्याचं ते म्हणतायत. ग्रामस्थ आज काही बोलत नसले तरी सुद्धा एकूण कचऱ्याचा हा प्रश्न कसा पुढे जातो आणि खरोखर या कचरा डेपोच्या प्रश्नावरती आणि पुण्याच्या एकूणच सगळ्या कचरा कोंडीवरती काही उत्तरं मिळतात का हे बघणं येत्या काळात औत्सुक्याचं ठरणार आहे. अश्विन.
भक्ती, एक थोडक्यात सांगशील, आता जसं आपण बघतोय मूक आंदोलन सुरू आहे, आंदोलनाची पुढची दिशा नेमकी कशी असणार आहे त्या संदर्भात काही कळलंय तुला आंदोलनकर्त्यांकडनं?
अश्विन, आज खरं तर इथल्या ग्रामस्थांशी बोलायचा प्रयत्न केला तर ते कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया देत नाहीयेत, कुठलाही संवाद साधत नाहीयेत.
बर
एकूणच त्यांचा आजचा जो पवित्रा आहे तो काही न बोलण्याचा दिसतो आहे, पण आंदोलन जे आहे ते पुढे जाणार, निषेध जो आहे तो असाच कायम राहणार जोपर्यंत कोंडी सुटत नाही, जोपर्यंत त्यांचे प्रश्न सुटत नाहीत, हे मात्र त्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात येत आहे.
बर बर ठीक आहे भक्ती, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स तुझ्याकडनं घेतच राहू.